मारुती तुकाराम शेलार, तालुका श्रीगोंदा, लोणी व्यंकनाथ. मी व्यापाऱ्याला जागेवरती माल दिला होता. बोली करताना असं ठरलं होतं, फूट पंचर माझं, मोठा डांबरी डाग असेल तर माझा, टिपक्याचं त्यांनी चालवायचं. परंतु त्यांनी रिजेक्शन करताना जो माल तोडला 100 कॅरेट, त्यापैकी 50 कॅरेट रिजेक्शनमध्ये काढले. मग त्याचं माझं जरा थोडं खरखर झालं. माझा बाग 50% राहिला होता. तर मी त्याला म्हटलं, तू आता घेतलंय एवढं घेऊन जा, पण तुझा माझा व्यवहार इथून पुढं होणार नाही. त्याच्यामुळं त्यांनी 50% रिजेक्शन काढल्यामुळं मला ते तोटा झाला. त्याच्यामुळं मी मार्केटला आणलं.
काय भावाने जाग्यावर दिला होता?
तो 95 रुपयांनी जागेवरती दिला.
जाग्यावर 95 दिला. आणि आज तुम्ही इथं विकताना तुमची गोटी काय भाव गेली?
गोटी 88 रुपयांनी.
आता मला हे सांगा शेलार, मी पहिल्यांदा गोटीकडे लक्ष देतो. मी मोठ्या मालाकडे कधीच लक्ष देत नाही.
मोठ्या मालाकडे लक्ष देत नाही.
का देत नाही? मी माझी ढोडाव करत नाही. मी 2 शिकला आणि 4 शिकला. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर पैसे वाढून मिळायचे असेल तर ते खरडा माल, गोटी माल, मीडियम मालातच पैसे वाढतात.
बरोबर.
आज जर 95 रुपयांनी मागून जर तो माल 50% रिजेक्शन केला तर मला असं वाटतंय तो माल साधारणतः 50 रुपयाच्या आसपास तुम्हाला त्याचा ॲव्हरेज बसेल.
नाही, ते 40 रुपये 800 रुपये कॅरेटनी जागेवर घेतलं त्यांनी.
40 रुपये किलो नाही घेतलं
त्यांनी 800 नाही म्हणजे 40 जागेवर घेतलं, म्हणजे आज 40 गेलं, पण चांगला.
हा, 40नीच गेलं ना.
आणि हे जर ॲव्हरेज जर तर 50-55 रुपये, 50-55 रुपयापर्यंत ॲव्हरेज जाणार.
70च 70च बसलं.
अहो, आज बदला गेलाय आपला 40 रुपये.
सांगतो ना, 40-51 रुपये बदला केलाय मी आज. आता यांनी
64 रुपयाने गेलाय माझा.
8
हो,
बदला 64.
बदला 64 रुपये गेलाय, गोटी 88 रुपये गेली आणि वरचा काय गेला तुमचा
सगळ्यात वरचा 110.
110.
110. म्हणजे मला सांगा तुमचं हे सरसकट होतं 88 ते 110 हजार आपण 95 रुपयेच धरू, 88 आणि 110 95 रुपयेच धरू, पण 95 आणि 55 40 रुपयांनी तुमचा 50% रिजेक्शन दिलेला आहे.
रिजेक्शन गेलं.
रिजेक्शन.
95 रुपयांनी तुम्ही निम्मा दिलेला आहे, त्याचा ॲव्हरेज 55 रुपये धरू. 55 रुपये ॲव्हरेज धरताना हा जर माल तुम्हाला या ठिकाणी येऊन जर 95 रुपये पडतोय तर मला सांगा 40-50 रुपये जर तुमचं नुकसान, 40 रुपये जरी नुकसान होते किलोला, 800 रुपये कॅरेटला नुकसान होते.
40 रुपये किलोला, किलो
आणि 800 रुपये कॅरेटला नुकसान होताना किती कॅरेट आज आणली होती?
56
आज 60 कॅरेट होते.
8, साधारणतः 8 48, 48,000 रुपयाला शेतकरी वाचलाय आणि अर्धी बाग शब्दाप्रमाणे दिली, काढलेलाही दिला.
48, 48,000 दिला.
जर एखादा शेतकरी म्हणला की मी शब्दाला जागतोय तर व्यापाऱ्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांनी कुठेतरी जगण्यासाठी, मला सांगा कुठल्याही पिकाचे पैसे होत नाहीयेत.
जागलं नाही.
ना टोमॅटोचं कधीतरी लकी लागती, नाही तर भाजीपाल्याचं सुद्धा पैसे होत नाहीत. आणि फळामध्ये सुद्धा द्राक्षाची सुद्धा गॅरंटी राहिलेली नाही. आता आमची 80 एकराची बाग आहे, द्राक्षाचं सुद्धा हवामान बदललं की रेट पडला.
हो.
आणि अशा शेलारांना जर एक अनुभव आला असेल, असा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला अनुभव येतोय. आणि कमीत कमी आज तुम्ही सकाळी पाहिलं, जो रिजेक्शनचा माल जो मधुकरराव खोशे आले होते, 110 रुपयापासून 250 रुपये गेला, 161 रुपयांनी जागेवरती माल दिला तरी शेतकरी आनंदी. पेढे घेऊन आम्हाला बरवाय आला, मान्य आहे. पण 110 आणि 250 जर पाहिला तर 150 160 रुपये जर ॲव्हरेज रिजेक्शनचा पडत असेल तर आपण कुठेतरी जाग झालं पाहिजे. जसं यांनी सांगितलं, 8 दिवस ते झगडा केला यांनी का वडिलाशी,
नाही, मी आपल्या मार्केटला इथून पाठीमागं आणलं होतं ना डाळिंब विकायला.
तरी तुम्ही फसताय ना.
नाही, आमच्या जोडीदारांनी हे केलं ना, म्हणजे जागेवर दे.
आता जोडीदार आता त्यातलं आतलं काय ते बघून घ्या. जोडीदाराचा आता शेवट हे बघा फायदा झाला पाहिजे, जोडीदारामुळे फायदा झाला पाहिजे.
7 महिने दम काढल्यावर ह्याला 7 दिवसाचा विचार करावा लागतो.
आज तुम्ही कुजबूज केल्यानंतर मी टिपलं तुमचं काय झालं, म्हणजे जोडी टाकलं.
नाही, ती आलेले मी नवनाथ आलेले आहेत का नाही, त्यांचा मेवना आहे.
हा बर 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 हा.
इंदापूरचा काटा असतो, त्यांचा मेवना आहे. ते आले होते, त्यांना मी म्हणले जागेवरती कसा दिला, तर ते म्हणले 95. रिजेक्शन किती, तर म्हणले 50 कॅरेट. तर म्हणलं ही माल तुम्हाला का नाही त्या रेटमध्ये पडतोय का नाही बघा म्हणलं आज.
आणि ससाने एक लक्षात घ्या, हे असं कुठंच पाहायला भेटत नव्हतं.
नाही नाही नाही, मी म्हणतोय काय की तुम्हाला श्रेय ते सगळं पूर्ण देतोय मी तुम्हाला. खरं बाजारात जर तुम्ही बसवलं असेल तर तुम्ही बसवलं.
शेतकऱ्याला मार्केटला यायचं म्हणलं की लय दचपच वाटत होती आधी.
नाही नाही, खरंच आहे.
नाही, शुअरिटी आहे ना, पहिल्यापासून मी आणतो तुमच्याकडे माल. मी पहिली एक बाग काढलेली.
ठीक आहे, तरी तुम्ही दचमजळीत झाला, मित्रावरती विश्वास ठेवला.
हा नाही, हा.
आणि आज खऱ्या अर्थानं मला शेतकऱ्यांना एक अभिमानानं सांगावं लागतं की 48,000 जर वाढले, अजून किती माल शिल्लक आहे, कॅरेट शिल्लक आहे?
आज नाही, अजून 50% 60% माल
मग किती कॅरेट निघतील अजून?
साधारणतः अजून समजा आता 100 कॅरेट गेले आणि हे 150 गेले, अजून 350 कॅरेट राहतील.
350 जर कॅरेट जर राहत असतील तर मला सांगा 8 त्रिक 24 आणि 8 पंचे 40 म्हणजे साधारणतः 2,80,000चा फायदा अजून हा त्यांचा होऊ शकतो. 2,80,000. आणि आज शेतकऱ्यांची जर मुलं पाहिली तर आज MPC UPC करतात विजयराव रायकर, यांचे आई वडील शेतात राबतात आणि किती महिन्याला पाठवतात? 10,000 का 15,000?
10,000.
10,000 पुण्यात दिवस काढायच्यात पोरांनी.
UPC.
हे उद्या अधिकारी होतील त्यावेळेस त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेलं काबाड कष्ट त्यांच्या मार्गी लागणार आहेत. आणि उद्याची पिढी ही जर उद्या IAS अधिकारी, MPSC, MPC UPC मध्ये मोठे अधिकारी झाले. तर त्यांना मी एकच सांगितलेले, ह्या शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगला न्याय देण्यासाठी पुढे या, कारण त्यांनी लय काबाड कष्ट केला, हात घातला, डाळिंब काढायला काठ लागलेले, सुजलेले, आणि आज 2,80,000 आणि आजचा 48,000, साधारणतः 3-3.25 लाख रुपये तुमचं वाढत असतील.
सुजले तर हात काढ.
तर अशा शेतकऱ्यांना म्हणजे अशा मुलांना उद्या शिकायला कुठंतरी तुम्ही प्रवृत्त करू शकता, एवढा पैसा खिशात आला पाहिजे.
आमचा मुलगा MBBS आहे.
MBBS म्हणजे डॉक्टर होते, मग त्याला उद्या डोनेशन द्यायचं असेल ते 3 लाख गेले होते ना वायाला, ते आले असते ना आपल्या ताब्यात, येतील ना.
हॉस्पिटल बांधायला आले असते.
ठीक आहे, आता मी काय सगळ्या महाराष्ट्रात तर सगळ्यांच्या मुलाखती घेऊ शकत नाही, पण ज्यांच्या ज्यांच्या मुलाखती घेतोय त्यातनं लोक एक भावना तयार करतात आणि युट्यूब चॅनलचा नक्कीच तुम्हाला फायदा होतोय. आणि जाग्यावर द्या, मी असं म्हणत नाही जाग्यावर देऊ नका, योग्य रेटमध्ये द्या, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.